हिरवे गार गालिचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. तर मस्त असा श्रावणाचा सगळा सीझन चाललेला आहे, ऋतू चाललेला आहे आणि ह्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये रानभाज्या सगळीकडे मिळतात आणि ह्या रानभाज्या ह्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयोगी असतात. तर अशाच रानभाज्यांच्या प्रदर्शनाला आज तुम्हाला घेऊन चालणार आहे. चला तर मग बघूयात कोणत्या कोणत्या रानभाज्या आहेत. चला.
रांगोळी सुंदर काढली आहे प्रीती घान बहादूर, सुंदर रांगोळी काढली, खूप छान काढलेली आहे खरंच की.
ते मॅम केलंय असं मस्त आयडिया आहे पण ती हां, नाही फ्लेक्स आहे, फ्लेक्स आहे ते, त्याच्यावर रांगोळी काढली आहे.
चांगली आयडिया आहे. फ्लेक्स आहे फ्लेक्स. ते त्यांनी ते कट केलेलं आहे आणि तिथे ते हो नाही खाली फोटो आहेत त्यांचं, ते फ्लेक्स आहे आणि इथला पोर्शन हा असा रंगाने फक्त हे केला, त्याच्यावरती केलेलं आहे.
हे पा फ्लेक्स आहे.
ते असं दिसेल की ते
आयडिया छान आहे. मी हे फळ रानभाजींचं प्रदर्शन पाहायला आलो आहे आणि आमच्याबरोबर आहेत जांभळे मॅडम, कुलकर्णी मॅडम.
आळंदी नाही दिसली इकडे. अडसण करवंद
कुलकर्णी मॅडममुळे आम्हाला माहिती झालं, जांभळे मॅडमला रानभाज्यांची खूप माहिती आहे आणि देसाई मॅडम. तर आज मस्त झालं हे आपली ट्रिप. <laughs> Thank you हां मॅडम, thank you.
छान झाली. Thank you.
ना
देऊ बरं.
बरं.
काढायला परत नाही, द्या द्या द्या.
24 रानभाजी महोत्सव 2024 मध्ये आलेल्या सर्व मंडळींचं हार्दिक हार्दिक स्वागत. महावितरण तर्फे पथनाट्याचं सादरीकरण.
रांगोळीच तर तिकडला आला पाहिजे.
हां
आणि पाला त्याचा सुकवला आहे, आहे सुकवलेला पण आहे, दोन्ही पण उपलब्ध.
हा सुकवलेला दिसतोय. नाही नाही, हा सुकलाच आहे.
नाही नाही नाही, हा ओला आहे.
हां
ओला आहे का? मग ओळखायची
हो, ओला आहे.
हां अच्छा
कशी आहे? काय असं विशेष असं कसं काय लक्षात येतं?
कशाचं? याचा का?
ओळखायची कशी ही म्हणजे?
ही याचे पानं जसे येतात ना मॅम, हे जंगलातच भेटतात फक्त.
हां बरं,
हो का?
हा तुम्ही कच्चा खाल्ला तरी चालते.
हो का?
असं असं.
मोठा आहे मोठा.
कुंजीर आहे
नाव आहे त्याचे.
काय याची उंची कमी असते
हा, ही उंची कमी असते म्हणून
त्याचा स्मेल डार्क आहे आणि हा
हो का?
सगळं वाचवलं.
हे के ना, ही गुळवेलच्या काड्या आहेत ह्या.
पावडर आहे फक्त ते वेल माहितीसाठी.
गुळवेलच्या. हां,
हा कंद कसला आहे?
कंद आपला ते यातला याचा आहे तो
आळू,
रताळाचे.
कुकरबीट मधला आहे तो, अळू यातला आहे तो.
आळूचा आहे का?
ते डबल डबल जे होते माहिती आहे.
पिकतात त्या.
हा, येते एक मिनिट आता. नाही, गोड हे असं आणि करटुले ओव्याचे पाणी याच्यात पिऊन आहे.
<clears throat> ही खास पावसाळ्याची भाजी आहे करटुले.
ही कोणीच नाही आणत.
ही आंबाडी आहे म्हणे का? आंबाडी.
आणि हे काय, हे मला खूप दिसलं होतं मध्ये ते मंदिराच्या बाहेर सुद्धा. काय आहे हे, काय आहे?
ही अंबाडी आहे गावरान, नॅचरल ऑर्गॅनिक.
हे काय?
आणि हे वाघाटे म्हणतात मॅम.
वा.
हो हो. करायचे तर यशवंतरावजी, यशवंतराव कुठे? त्यांना माहिती आहे. वरची साल वगैरे अशी काढून हे करायची.
पुरा लागते उकळून त्याचं बी काढून टाकायचं, कोरड्याचे बी.
म्हणजे
अच्छा.
मग मोकळी भाजी करायची मग.
फक्त याच्या वरचा जो गर आहे त्याचे फक्त हे करायचे. तुम्ही बेसन टाकून वगैरे करू शकता.
हे विकत घ्या तुम्ही, तिकडे विकत ठेवलेलं आहे.
तिथे ताजी आहे.
मला गणपतीच्या वेळेला हे करवंद आहेत, गावातले करवंद. आणि हे अळू आहे. पहा किती अळू आहेत का आमच्याकडे.
हम्म. अरवी.
अरबी आमच्याकडे केनी कुरडू म्हणतात त्याला.
आमच्याकडे केनी फक्त पत्री म्हणून वाहतात ते हरतालिकेला.
खांजी.
फांजी, फांजी.
फांजी.
ही फांजीची भाजी आहे आणि याची भाजी करतात छान.
हां,
मला त्यांना आवडतं.
बर.
म्हणजे 40 रुपये.
कुंजीर, कुरडू पण म्हणतात त्याला.
हो,
कुरडू, कुरडू म्हणतात त्याला.
कुंजीर म्हणतात बा.
कुंजीर, कुंजीर, पत्री, पत्री, कुंजीर, पत्री पण म्हणतात त्याला.
कुंजीर. बर.
ते माहिती नाही, ते
नाही, अच्छा अच्छा, बर.
हा सुरण,
मॅडमला रानभाज्यांची खूप आवड आहे आणि माहिती पण आहे. सुरण आहे ना?
प्रचंड आवड आहे सुरण. आणि ही तोंडली.
तोंडली नाही, ते परवर आहे.
तोंडली नाही ते.
शेरणी आहे. मग ही शेरणी असतात शेरणीची. आणि शेरणी ह्या अशा गोल गोल चकत्या करून त्या वाळवण म्हणून करून नंतर त्या आपण अशा परतून खाऊ शकतो.
हां हां, परतून खाऊ शकतो. बरं बरं.
परतून खाऊ शकतो तोंडी लावायला पावसाळ्यात.
पावसाळ्यातल्याच असतात ना ह्या बऱ्याच भाज्या. करटुले पहा किती आहेत.
दोन केल्या ना, तुला घेऊ का? हा कोंब जरी असा कट करून लावला ना तरी ते येईल.